नमस्कार, मी प्रतीक्षा. Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या Top 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबईतील गोरेगाव इथल्या नेस्को सेंटरमध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई महानगर प्रदेश मतदार यादी प्रमुख मेळावा आयोजित करण्यात आला. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या या मेळाव्यात मतदार याद्यांमधील त्रुटींवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना शाखा आणि गट पातळीवर जाऊन मतदार यादी तपासण्याच्या आणि आवश्यक दुरुस्त्या सुचवण्याच्या सूचना स्पष्ट केल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने तयारी केली असून त्यानुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यातील राज्यातील 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतींच्या निवडणुका डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात सातत्याने भेटीगाठी सुरू असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मनसे आणि ठाकरे गट यांच्यात राजकीय युती होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर ते दोघे भाऊ आहेत, या दोघांनाही आता दुसरा काही पर्याय उरलेला नाही, म्हणूनच ते सारखे एकत्र येत आहेत, अशी खोचक टीका मंत्री Bharat Gogavale यांनी केली आहे. ठाण्यात आणि मुंबईत ठिकऱ्या गद्दारांच्या उडतील. खरं तर विधानसभा निवडणुकीत मतदार यादीत घोटाळा केला नसता तर केव्हाच ठिकऱ्या उडाल्या होत्या. निवडणूक यंत्रणेला हाताशी धरून मतदार यादीत घोटाळे करून पैशांचा प्रचंड वापर करून यंत्रणा विकत घेऊन आपण जिंकलेला आहात, हे महापालिका निवडणुकीत चालणार नाही, असं Sanjay Raut यांनी म्हटलंय. पालकमंत्री Shambhuraj Desai यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सातारा शहराला अचानक भेट दिली. शहराच्या मुख्य बाजारपेठांमध्ये पायी फिरून त्यांनी परिस्थितीची पाहणी केली. मोती चौक, खणाळी आणि इतर प्रमुख बाजारपेठांमध्ये दिवाळीनिमित्त खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेची बेकायदेशीर विक्री केल्याच्या प्रकरणाने केंद्रीय राज्यमंत्री आणि खासदार मुरलीधर मोहोळ यांचं नाव चर्चेत आलंय. जैन समाजाने या प्रकरणी तीव्र संताप व्यक्त करत मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप केलेत. आरोपानुसार गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला विकण्यात आलेल्या जमिनीत मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी असल्याचा दावा करण्यात आलाय. या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केले आहेत. मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनसहून बिहारला जाणाऱ्या कर्मभूमी एक्सप्रेसमधून तिघे युवक खाली पडल्याची भीषण दुर्घटना शनिवारी नाशिक रोड परिसरात घडली आहे. या अपघातात 2 युवकांचा जागीच मृत्यू झाला असून एक युवक गंभीररित्या जखमी आहे. त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
पुण्यातील मॉडर्न कॉलेजवर प्रेम बिऱ्हाडे या विद्यार्थ्याने जातीवादाचे गंभीर आरोप केलेत. बिऱ्हाडे यांच्या म्हणण्यानुसार कॉलेजने त्यांच्या शैक्षणिक कागदपत्रांची पडताळणी करण्यास नकार दिल्यामुळे त्यांना लंडनमध्ये मिळालेली सुमारे 40 लाख रुपयांची नोकरी गमवावी लागली. मी दलित असल्यामुळेच कॉलेजने असं केलं, असं बिराडे यांचं म्हणणं आहे. आज राज्याच्या विविध भागांमध्ये संमिश्र हवामान पाहायला मिळतंय. हवामान विभागाने कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील एकूण 13 जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केलाय. तर यामुळे ऐन दिवाळीत अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. सचित पाटील दिग्दर्शित असंभव या चित्रपटाचा थरार टीजर प्रदर्शित झालाय. या टीजरमध्ये मुक्ता बर्वेसोबत काहीतरी अघटित घडताना दिसतंय. तिची घाबरलेली नजर, हवेलीतली गूढ शांतता आणि अचानक घडणाऱ्या घटनांमुळे प्रेक्षकांची उत्कंठा कमालीची वाढली आहे. या टीजरमधून स्पष्ट होतंय की असंभव रहस्यपट असून भावना, थरार आणि अप्रत्याशित घटनांनी भरलेला एक मनोवैज्ञानिक प्रवास आहे. तर या होत्या आजच्या टॉप 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.